नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त याचे महत्त्व सांगणार आहे. भक्त हो, वेदोक्त valgasukta याची विधी पुढीलप्रमाणे. पिवळ्या कन्हेरीच्या अकरा फुलांचा जुडगा करून त्याने अकरा वेळा सुक्ताचे पठण करताना प्रत्येक श्लोकास बाधित पीडित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत झाडा करावा. अतिगंभीर अगर जुन्या आजाराबाबत ही सेवा आहे. त्यानंतर उजव्या हातात पिवळ्या मोहरी घेऊन अकरा पाठ सुक्ताचे करून त्या मंतरलेल्या मोहरी दाही दिशांना फेकून बाधित व्यक्तीवरही फेकाव्या. तिसरा उपाय, प्रत्येक पाठानंतर बाधित व्यक्तीचे उघडे शरीर, छाती, पाठ, डोके इत्यादींवर हाताचे ठसे छाप देणे. तांब्याच्या तांबणात थोडी हळद पातळ खिरीसारखी घट्ट कालवून त्यात हाताचा पंजा बुडवून प्रत्येक पाठ झाल्यावर शरीरावर छाप देणे व पुन्हा हाताचा पंजा हळदीच्या ताम्हणात पुढील पाठ होईपर्यंत ठेवणे. असे अकरा पाठ व अकरा छाप होतील. हा ठशांचा प्रयोग शीघ्र फलदायी आहे. हा प्रयोग कमीत कमी तीन दिवस ते अकरा दिवस अखंड करावा. सर्वसामान्य बाधा तीन दिवसात निवारण होते. प्रखर बाधा असल्यास अकरा दिवस लागतील. अति जुनाट व प्रखर बाधा असल्यास हा प्रयोग तीन महिने करावा. प्रयोग करताना वापरावयाची हळद ही शुद्ध असावी व एक ते दीड चमचा पुरेशी होते. जनावरांचे बाबत डाव्या व उजव्या बाजूस पाच पाच असे छापे द्यावे व एक एक छापा समोरून कपाळावर द्यावा. हा प्रयोग फक्त तीन दिवस करावा. दूध जाण्याची समस्या असेल तर स्तनाचे कासेवरही तीन छापे द्यावेत. दर अमावस्येला पांढऱ्या मोहरी अकरा पाठाने भरून त्या नवीन पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून व ती पिशवी पिवळ्या दोऱ्याने शिवून इंजिनाचे आत तारेने अडकवून ठेवणे. दुचाकी वाहन असेल तर सीटच्या खाली ठेवली तरी चालेल. प्रत्येक अमावस्येला ती पिशवी उजव्या हातात घेऊन त्यावर खालील सूक्त अकरा वेळा न चुकता म्हणावे. घरातील उपद्रव व अशुभ वातावरण निवारण्यासाठी एक वेळ खालील सुक्ताचे हवन करावे. अशुभ शक्तींची प्रखरता जास्त असेल तर पहिल्या दिवशी अकरा वेळा हवन करून नंतर एकच वेळ हवन करावे. हवनास गाईचे तूप, पांढरी मोहरी व त्यात दोन ते तीन चिमूट शुद्ध हळद टाकणे. हे सूक्त नाडीवर केले तरी चालते किंवा शरीराचा जो अवयव दुखत असेल त्यावर केला तरी चालेल. शेतीवर कृत्याकरणी केली असेल तर तीन दिवस अकरा वेळा हवन करून प्रथम विधिवत संकल्प करून ती रक्षा शेताच्या आठही दिशांना पुरणे. नंतर मध्यावर दोन फूट खोल करणे व आकाशाकडे वरती व जमिनीवर खाली फुंकणे. नियोजित सभेच्या ठिकाणी अगोदर अकरा पाठांनी पांढऱ्या मोहऱ्या भारून त्या दाही दिशांना फेकल्यास सभेत वादंग न माजता ती सभा शांतपणे पार पडते. ज्यांचे मनोबल खच्ची झाले आहे त्यांनी रोज हे सूक्त अकरा वेळा अगर नाडीवर एक वेळा म्हणावे. गंभीर समस्येबाबत तीनही वेळेस प्रत्येक वेळी अकरा वेळा नाडीवर म्हणावे अगर जल मंत्रून घ्यावे किंवा मोरपिसाने झाडा करावा. हे स्तोत्र अशा प्रकारे आहे. अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त. याते चक्रुरामे पात्रे यां चक्रुमिश्रधान्ये आमे मासे कृत्यायां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. याते चक्रुकृकवाका वजेवायां कुरीरिणी अव्यांते कृत्यां यां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. यांते चक्रुरेकशफे पशूनामुभयादति गर्धवे कृत्यां यां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. यांते चक्रुर्मूलायां वलगं वानराच्चम क्षेत्रे ते कृत्यायां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. या ते चक्रुर्गाहपत्ये पूर्वाग्नाउत दुषितः शालायां कृत्यां यां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. या ते चक्रुसभायां या चक्रुरधिवने अक्षेषु कृत्यायां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. या ते चक्रुसेनायां यां चक्रुरिश्वायुधे दुन्दुभो कृत्यां यां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. या ते कृत्यां कृपे वदधु श्मशाने वा निचरख्नु सद्यनी कृत्यां यां चक्रुहा पुन्हा प्रतिहरामितां. या ते चक्रुपुरुषास्ते अग्ने संकसुकेचयां म्रोकं निर्दाहं क्रव्यादं पुन्हा प्रतिहरामितां. अपतैना जभारैना तां पथेत प्रहिन्मसि अधिरो मर्याधीरेभ्यः संजभारचित्त्या यश्चकार न शशाक कर्तुं शस्त्रे पादमङ्गुरीं चकार भद्रमस्मभ्यमभगोभ मघवद्भ्यः कृत्यां कृतं वलगीनं मुरलीनं शपथेयम इन्द्रस्तं हन्तु महता वधेनाग्निर्विद्यत्वस्तया. तर अशा प्रकारे आहे हे अथर्व वेदोक्त वल्गा सुक्त. अतिशय पवित्र आणि खूप सुंदर आहे. तुम्ही ह्या अथर्व वेदोक्त सुक्तामधून भरपूर तुमचे दोष, पीडा नाश करू शकतात. हे जे स्तोत्र आहे भक्त हो, हे तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र व मंत्र ह्या पुस्तकात अगदी शेवटच्या पानांवर एकशे शहाण्णव पेज नंबर आहे, या पानावर तुम्हाला मिळून जाईल आणि हे पुस्तक तुमच्या जवळीलच एखाद्या स्वामी समर्थ केंद्रातून मिळून जाईल.
याची किंमत जवळपास तीस ते चाळीस रुपये असते आणि तुम्ही अगदी सहजरित्या हे उपलब्ध करून घेऊ शकता. आता याची किंमत बेचाळीस रुपये झालेली आहे. तर लवकरात लवकर जवळीलच एखाद्या स्वामी समर्थ केंद्रात जाऊन नित्यसेवा स्तोत्र व मंत्र हे पुस्तक मराठी, प्राकृत, संस्कृत ह्या आवृत्तीमध्ये आहे, हे घेऊन टाका आणि घरामधील विविध पीडांना संपवून टाका. तर भक्तो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि सबस्क्राईब करण्याचा एक फायदा आहे भक्त हो, तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचेल, हे महत्त्वाचे आहे. माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचली तर मला पुण्य मिळेल आणि तुमचेही सर्व दोष नाश हो नाश होतील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व प्रॉब्लेम्स, सर्व दुःख नाश हो हो एवढीच माझी इच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.